दरवर्षी नववर्षाच्या स्वागतासाठी मोठ्या प्रमाणावरती पर्यटक रत्नागिरी जिल्ह्यामध्ये दाखल होत असतात. ह्या वर्षीसुद्धा मोठ्या प्रमाणात पर्यटक रत्नागिरी जिल्ह्यामध्ये ह्यापूर्वीच आलेले आहेत. रत्न जिल्हा प्रशासन सर्व पर्यटकांचं या ठिकाणी स्वागत करण्यासाठी सज्ज आहे. रत्नागिरी जिल्हा पोलीस दलाने सुद्धा योग्य ती खबरदारी सर्वत्र घेतली आहे. त्याच्यामध्ये वाहतुकीचे नियम नियमन असेल, काही ठिकाणी पार्किंगच्या विविध सुविधा आम्ही त्या ठिकाणी निर्माण केलेल्या आहेत. त्याचबरोबर काही ठिकाणी मार्गसुद्धा बदललेला जिथे जेणेकरून कुठल्याही प्रकारची वाहतूक कोंडी इथं होणार नाही. या ठिकाणी कुठल्या प्रकारच्या दुर्घटना होऊ नये म्हणून समुद्रकिनारी आम्ही मोठा बंदोबस्त तैनात केलेला आहे. त्यासाठी आम्ही सागर रक्षक दल, त्याचबरोबर मच्छीमार बांधव, स्थानिक गावकरी यांची सुद्धा मदत आम्ही सर्वजण घेणार आहोत. मला आपल्या माध्यमातून सर्वांना आवाहन करायचं आहे की समुद्रकिनारी जेव्हा आपण जाता तेव्हा पाण्यामध्ये उतरताना तिथल्या खोलीचा अंदाज घेतला पाहिजे. कुठल्याही प्रकारचं आततायी वर्तन त्या ठिकाणी व्हायला नको. अनेक दुर्घटना आपल्याकडं समुद्रकिनाऱ्यावरती झाल्याच्या घटना यापूर्वी झालेल्या आहेत. त्या घटना होऊ नयेत म्हणून सर्वांनी दक्षता घ्यावी अशा प्रकारची विनंती मला आपल्या सर्वांना करायची आहे. दुसरी महत्त्वाची बाब मला सांगायची आहे, आपल्याकडे नवीन वर्षाचं स्वागत करताना दारू पिऊन कुणीही वाहन चालवू नये, कारण दारू पिऊन वाहन चालवण्या होणाऱ्या ज्या घटना आहेत, दुर्घटना आहेत आणि त्यातून होणारा जो काही जीवित आणि मालमत्तेचं हानी आहे याची आपल्याला काळजी घ्यावी लागणार लागणार आहे. पोलीस विभागानं ह्या वर्षी ठिकठिकाणी नाकाबंदीचं आयोजन केलेलं आहे. त्या ठिकाणी ब्रीथ अनालायझरच्या माध्यमातून लोकांची तपासणी केली केली जाणार आहे. ह्यामध्ये कुणीही दारू पिऊन जर आढळलं तर त्यांच्यावरती कठोर अशा प्रकारची कारवाई करण्यात येणार आहे. मला या निमित्तानं सर्वांना सांगायचं आहे, आपण जरूर रत्नागिरी जिल्ह्यामध्ये या, आपण आपला सुट्टी आनंदाने या ठिकाणी घालवा, परंतु सुरक्षिततेची काळजीसुद्धा सर्वांनी घेतली पाहिजे असं आवाहन मला आपल्या निमित्तानं आपल्याला ह्या निमित्तानं करायचं आहे. मला सरते शेवटी आपल्या सर्वांना नवीन वर्षाच्या खूप साऱ्या हार्दिक शुभेच्छा द्यायच्या आहेत. धन्यवाद.